नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब राबवत असलेल्या विविध योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवा. शिवसेना पक्षनिरीक्षक डॉक्टर शशिकांतजी खेडेकर. शिवसेना पक्षनिरीक्षक माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा आढावा बैठक संपन्न. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षनिरीक्षक हे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा आढावा घेत आहे. अकोला जिल्ह्याचे शिवसेना पक्षनिरीक्षक माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, शिवसेना पक्षनिरीक्षक अकोला जिल्हा परिषद, पंचायत समिती तथा नगरपालिका निवडणूक हे गेल्या 2 दिवसापासून अकोला येथील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची सविस्तर संवाद साधून सविस्तर आढावा घेत असताना पक्षनिरीक्षक डॉक्टर खेडेकर यांनी बुधवार 20 ऑगस्ट रोजी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याचा सविस्तर आढावा जाणून घेतला. या प्रसंगी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी शिवसेना पक्षनिरीक्षक डॉक्टर शशिकांतजी खेडेकर यांना आढावा सादर करत असताना सांगितले की गेल्या अनेक महिन्यापासून अकोला जिल्ह्यामध्ये शिवसेना महाराष्ट्राचे उपनेते तथा अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया साहेबांच्या मार्गदर्शनात तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी, शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विनजी नवले यांच्या सहकार्याने शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवित आहेत. तसेच शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब राबवित असलेल्या शासनाच्या विविध योजनेची माहिती जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या मार्गदर्शनामध्ये शहरी व ग्रामीण भागामध्ये शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा हे सातत्याने करीत असल्याचा सविस्तर आढावा या बैठकीमध्ये शिवसेना पक्ष निरीक्षक डॉक्टर शशिकांतजी खेडेकर व शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्याकडे शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी सादर केला. या आढावा बैठकीला शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे उपजिल्हा प्रमुख भिकाजी अवचार, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा समन्वयक शाहीर मधुकर नावकर, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा विधानसभा संघटक रामदास लोखंडे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा महानगर विधानसभा संघटक विजय भटकर, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा शहर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा पातूर तालुका प्रमुख सचिन आंबोरे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा मूर्तिजापूर तालुका प्रमुख महादेवराव क्षीरसागर, उपतालुका प्रमुख सुदाम साठे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला तालुका प्रमुख स्वप्नील आढाव, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा तेल्हारा तालुका प्रमुख सचिन सावळे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा बार्शीटाकळी तालुका प्रमुख विठ्ठल पांढरे, बार्शीटाकळी तालुका उपप्रमुख हरीशभाऊ इंगळे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा संघटक सावंत कुमार खाडे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा चांदूर सर्कल प्रमुख रामदास अहिर, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला तालुका उपप्रमुख गजानन वारके, पवन गजानन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा महानगर समन्वयक विनोद डोंगरे, महानगर उपप्रमुख संतोष आगवणे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोट तालुका प्रमुख सुरेश गवई, बाळापूर तालुका प्रमुख आकाश नावकर, राजेंद्र खानपट्टे, शुभम तायडे, शंकर वारके, अनिल धुरदेव सह शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना पक्ष निरीक्षक डॉ. शशिकांतजी खेडेकर म्हणाले की शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब राबवित असलेल्या विविध योजनेचा लाभ हा अकोला जिल्ह्यातील तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जिल्ह्यातील नागरिकांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ होईल असल्याचे या आढावा बैठकीत शिवसेना पक्षनिरीक्षक माजी आमदार डॉ. शशिकांतजी खेडेकर यांनी सांगितले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.